अजित दादा निधी द्या, अजित दादा निधी द्या, निधी न
आज या ठिकाणी
सर सर एक मिनिट.
शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालय, शिक्षण उपसंचालक कार्यालय, संचालक कार्यालय या ठिकाणी शासनाला चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार तातडीने निधी वितरित करण्यासाठीची मागणी करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहोत. आज या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही शासनास इशारा देऊ इच्छित आहोत की सव्वीस तारखेपर्यंत अधिवेशन आहे. जर सव्वीस तारखेपर्यंत आपण निधी वितरणाच्या संदर्भात आणि निधीच्या तरतुदीच्या संदर्भामध्ये योग्य आणि उचित निर्णय घेऊन जर हा विधी वितरित निधी वितरित केला नाही तर सव्वीस तारखेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे आमच्या नागरगोजे सरांनी आत्महत्या केली तसं आमच्या अंशतः अनुदानित बांधवावर आत्महत्या करण्याशिवाय, आत्मदहन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा या माध्यमातून आम्ही शासनाला देऊ इच्छित आहोत. शासनानं तातडीने जागा व्हावं आणि अजितदादा यांच्या अर्थ खात्यानं तातडीनं हा निधी मंजूर करून त्या निधीची तरतूद आमच्यासाठी करावी अशी आम्ही एक त्यांना नम्र विनंती करत आहोत. जर तसं झालं नाही तर उद्या जर शिक्षकांनी कुठल्याही कर्मचाऱ्याने, शालेय कर्मचाऱ्याने आत्महत्या केली तर त्याच्यासाठी सर्वस्वी जबाबदार जर कोण असेल तर ते फक्त आणि फक्त अजितदादा पवार हेच असतील, हे या ठिकाणी आम्ही निक्षून सांगत आहोत.
दिलेला आहे आणि तो काय निधी वेगळा कुठं कुठला तरी आणायचा नाही, काहीच नाही, तोच आपल्या हेडमध्ये आणा आणून टाकायचा आहे. किंवा हेडमध्ये जर टाकणं शक्य नसेल तर आमचा जो निधी आता सध्या हेडला मंजूर झालेला आहे या निधीमधून वाढीव टप्प्याची त्यांनी वाढीव टप्पा देण्याचे आदेश काढावे. अशा प्रकारचे आपल्या दोन डिमांड आपण करूया. या दोन डिमांड सहज शासनाला मान्य करणं शक्य आहे, परंतु असं असताना सुद्धा अजितदादा सारखा वित्तमंत्री खरं तर आजपर्यंत आमच्या मुळावर जर कोणी उठला असेल तर ते फक्त आणि फक्त अजितदादा. त्यामुळं अजितदादाच्या संदर्भामध्ये जसं मनोज पाटील सरांनी सांगितलं की आपल्याला त्यांच्या आमदारांच्या घराच्या समोर किंवा त्यांच्या घरी जाऊन बसता येते का, या याच्या संदर्भामध्ये आपण अतिशय गंभीरपणानं विचार करूया. ठीक आहे, उद्या ते वापस येतील. मला वाटतं आजच आजच आज संपला तिथला कालचा वर्किंग डे संपलेला आहे. उद्या शनिवार रविवारी जर ते इथं असतील, कोण आमदार विक्रम काळे, त्याच्यानंतर आमदार सतीश चव्हाण, हो ना, उद्याच आहे ना, हो, तर उद्या आपण शक्य झालं तर सगळेजण, म्हणजे जर तो इथं असेल तर हा आमदार विक्रम का
अरे कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही.
We want justice. We want justice. We want justice. We want justice. शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान. समाजाचं भलं करणाऱ्या शिक्षक शिक्षकाला न्याय न देणाऱ्या शासनाचा, शिक्षकाला न्याय न देणाऱ्या शासनाचा. आपण काय करू, याच ठिकाणी उपसंचालक साहेबांना विनंती करू की या ठिकाणी येऊन त्यांनी आमचं निवेदन स्वीकारावं आणि त्याच्या.